अंबरनाथमध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने राजकीय रणशिंग फुंकलंय. संघटन बांधणी, थेट जनसंपर्क आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून भाजप आता आपली संघटनात्मक ताकद आणि जनाधार वाढवण्याच्या मिशनला गती देत आहे. गुरुवारी अंबरनाथ शहरातील मनसेचे प्रदीप संपत जावीरकर यांनी आपल्या अनेक सहकाऱ्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. हा राजकीय प्रवेश सोहळा भाजपच्या शहर कार्यालयात उत्साहात आणि जयघोषात पार पडला. याप्रसंगी maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या उपस्थितीत नव्या सदस्यांनी भाजपचा भगवा झेंडा हाती घेतला आणि पक्षाच्या कार्यसंस्कृतीशी एकरूप होण्याचा निर्धार व्यक्त केलाय. भाजपची विकासाभिमुख भूमिका, पारदर्शक कार्यपद्धती आणि जनतेशी थेट नातं जोडणारी नेतृत्वशैली आम्हाला आकर्षक करते, त्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला, असं नव्या सदस्यांनी सांगितलंय. यावेळी पंकज जावीरकर, सागर आणि प्रथम जोगळेकर, प्रिन्स विश्वकर्मा, समीर रोहन राजगुरू, गौतम सिंग, प्रसाद गोसावी आणि दर्शन चव्हाण यांचा समावेश आहे. याप्रसंगी लक्ष्मण पंत, आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे यांच्यासह भाजपचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपच्या या पक्षप्रवेशामुळे अंबरनाथमधील संघटन अधिक सशक्त तर कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण करणारी आहे. आगामी महापालिका निवडणुकीत भाजप रणनीतीपूर्वक प्रत्येक प्रभागात आपलं बळ वाढवत असून सातत्याने होणारे असे नवे पक्षप्रवेश हे पक्षाच्या वाढत्या प्रभावाचं आणि दृढ होत चाललेल्या जनाधाराचं स्पष्ट प्रतीक ठरत आहे.
की तिथं भाजप नाही. आणि हाच संकल्प घेऊन आज प्रदीप जावीरकर साहेब आणि आपले हे सर्व भगिनी आणि माझे सर्व बंधू भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले. हाक दिली होती, बघता काय सामील व्हा, आणि त्याप्रमाणे तुम्ही सर्व सामील झालात, त्याबद्दल मी सर्वांचं या भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मी आश्वासन देतो, माझा प्रत्येक कार्यकर्ता हा गुलाबराव करंजुले पाटील असणार आहे. कुठल्याही कार्यकर्त्यावर कुठलंही काही गरज असेल, कुठलंही संकट आलं असेल, रात्री बेरात्री त्यांनी फोन करायचा, त्याच्या हाकेला हो देण्याची आम्ही तसदी घेऊ. मी परत एकदा सांगतो की अंबरनाथ हे दहशतमुक्त आपल्याला अंबरनाथ करायचंय, करप्शन मुक्त अंबरनाथ आपल्याला करायचंय आणि या सगळ्या मोहिमे मोहिमेमध्ये आपण सर्व सामील झालात. नवतरुण भगिनी माझ्या, हे सर्व तरुण मंडळी आज भारतीय जनता पक्षाचे सभासद झालात झाले. आणि जावीरकर साहेब, तुम्ही सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाल्यामुळं आज या ठिकाणी बागेश्वर धाम या यांचे या ठिकाणी मीटिंग होती, ही सुद्धा सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी परत एकदा आपण सर्व संकल्प करू की कुठल्याही परिस्थितीमध्ये अंबरनाथ नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्येकाने काम करायचं आहे.
या भारतीय जनता पार्टीमध्ये जर का आपण त्या ठिकाणी पाहिलं, या अंबरनाथ शहरामध्ये आपण त्या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी पाहिलं तर गेल्या पंचवीस वर्ष ज्यांची सत्ता आहे त्या ठिकाणी या शहराला मागं नेण्याचं काम असो, या शहराला मूलभूत सुविधांशी वंचित ठेवण्याचं काम असो, या सुविधे या शहराच्या नागरिकांवरती छळ करण्याचं काम असो, तर ते संपूर्ण त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी गेल्या पंचवीस वर्ष केलं. आज पण जर का आज आपण पंचवीस वर्षानंतर रस्त्यांकरता आपण पीडित आहोत, आज पण आपण आरोग्यासाठी पीडित आहोत, आज पण आपल्याकडे कचऱ्यांची समस्या असो, आज पण गटरची समस्या असो, आज सुद्धा आपल्याकडं स्ट्रीट लाईटचे विषय असतील, आज पण पिण्याच्या पाण्याचे विषय आहेत, आज पण शिक्षणाचे विषय आहेत. म्हणजे पंचवीस वर्ष यांनी केलं काय, हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह हा संपूर्ण अंबरनाथला त्या ठिकाणी पडला. तर सांगण्यात एवढं की जसं आपण सर्वांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी त्या रावणाच्या अहंकाराचा वध त्या ठिकाणी केला होता, येत्या दिवसात आपण सर्वांनीच एकत्र येऊन त्या ठिकाणी या सत्ताधारींचा वध करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी अंबरनाथ नगरपालिकेवर फडकवायचा आहे.